मी काल मला सांगितलं कोणीतरी, <clears throat> त्या दिवशी एक मेळावा बैठक लावली होती mumbai ला आणि काही mumbai चे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? तर मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? ते आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो Social मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या Social मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
पक्षाच्या मेळाव्यामध्ये बोलताना एक विधान केलेलं आहे की गंगेचं पाणी म्हणजे महाकुंभमध्ये असणारं पाणी खूप घाण पाणी होतं आणि ते पाणी मला कोणतरी घेऊन आलं प्या असं म्हटलं होतं, मी कसं पिणार?
नाही, ते प्या असं म्हटलं आणि हट असं म्हटलं. तुम्ही अर्धवट सांगताय, तुम्ही देशापुढे अर्धवट माहिती ठेवताय. हे बघा की राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे सहकारी आहेत आणि राज ठाकरे यांनी मधल्या काळामध्ये हिंदुत्वाचा पुकार केलेला आहे भारतीय जनता पक्षाबरोबर. अचानक ते हिंदुत्ववादी झालेले आहेत. आता राज ठाकरे यांच्या जागी अन्य कोणी नेता असता, समाजवादी पार्टीचा असता, Congress चा असता, किंवा sharadpawar साहेबांच्या राष्ट्रवादी Congress चा असता किंवा आमच्यापैकी कोणी असतं, तर या विधानावर भारतीय जनता पक्ष, मिंधेंची सेना यांनी थयथयाट केला असता की कसा हिंदुत्वाचा अपमान झाला. आता बोला, आता बोला ना. मी राज ठाकरे यांच्या विधानावरती माझं मत व्यक्त करत नाहीये काही. या प्रत्येकाच्या भावना आणि प्रत्येकाची मत आहेत.
त्यांना वाटलं ते बोलले, पण हे दुसरं कोणी बोलले असते तर याच भारतीय जनता पक्षाच्या ढोंगी हिंदुत्ववादाने थयथयाट केला असता. विशेषतः आमच्यापैकी जर कोणी असतं, Congress चं कोणी असतं, तर एवढ्याला रस्त्यावरती येऊन आमचे निषेधाचे मोर्चे काढले असते. राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाबरोबर काम करतोय, महायुतीबरोबर काम करतोय, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काम करतोय, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर काम करतोय. त्याच्यामुळे राज ठाकरे यांच्या मताशी कदाचित हे दोन्ही प्रमुख पक्ष जे आहेत भाजप हे सहमत असतील, त्याच्यात त्यांनी मत व्यक्त केलं पाहिजे.
राज ठाकरेंनी भूमिका आता पुन्हा बदललेली आहे, कूस बदलताना पाहायला मिळतं, सातत्याने भूमिका बदलताना पाहायला मिळतात. आता जरा पुरोगामी भूमिका घेतलेली आहे, याकडे कसं बघतात?
काय पुरोगामी भूमिका मी का पाहिलं नाही.
सरकार.
Maharashtra हा पुरोगामीच आहे. आम्ही सगळे हिंदुत्ववादी जरी असलो तरी आम्ही पुरोगामी आहोत. आमचं हिंदुत्व हे नकली किंवा ढोंगी किंवा धर्मांधता असलेलं हिंदुत्व नाहीये. प्रबोधनकार ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे बरं का, ह्यांनी जे हिंदुत्व दिलंय ते पुरोगामी हिंदुत्वच आहे. त्याच्यामुळे कोणी पुरोगामी होण्याचं आता जर बोलत असेल तर Maharashtra पुरोगामीच आहे ना.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.